बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. Gopalkala उत्सवानिमित्त येवला शहरातील विविध घरांमध्ये आकर्षक श्रीकृष्ण सजावट करण्यात आली. पारंपरिक उत्साहाला आधुनिकतेची जोड देत येथील नागरिकांनी आपल्या घरांना नयनरम्य देखाव्यांनी सजवले. काही घरांमध्ये केदारनाथ धामाचा देखावा उभारण्यात आला होता. भव्य मंदिर, डोंगर आणि निसर्गरम्य वातावरण यामुळे पाहणाऱ्यांना प्रत्यक्ष केदारनाथ यात्रेचे अनुभव आल्यासारखे वाटले. तर काही ठिकाणी ग्रामीण भागातील जीवन, शेतकरी पिकाला पाणी मिळवण्यासाठी केलेला संघर्ष, निसर्गाचा लहरीपणा, शेतीचे ओझे आणि आत्महत्येचे वास्तविक वास्तववादी चित्रण पाहून नागरिकांच्या डोळ्यांत अश्रू आले. सजावटीद्वारे सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न विशेष ठरला.
आणि ह्या वर्षी केदारनाथचं दर्शनचा देखावा साजरा केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे एक लोटा जल समस्या का हल हे पण छान देखावा दाखवलेला आहे.
केदारनाथ.
चार धामपैकी एक धामाचा आम्ही याचं सगळ्यांना दर्शन दिलेलं आहे. हा आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम पण ठेवलेला आहे. सगळ्या बायकांनी खूप छान प्रकारे असं स्वागत केलेलं आहे, असं नाही का.
सर्वांना दंडवत प्रणाम. आमच्या इथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमीचा कार्यक्रम काल रात्री बारा वाजता उत्साहात पार पडला. आज हळदी कुंकू आणि तीर्थप्रसादाचा कार्यक्रम आहे आणि हे आम्ही डेकोरेशन केले.
माझं नाव मालती कृष्ण भुते. मी माझ्या बहिणीकडे गोकुळाष्टमीच्या कार्यक्रमाला आलेली. रात्री बारा वाजता जन्म केलेला कृष्णाचा, त्याच्यानुसार त्याची रास वगैरे केलेली, मस्त डेकोरेशन वगैरे केलेलं त्याचं. आणि इथे आम्ही देखावा केलेला. खेड्यागावातलं वातावरण कसं असतं, शेती कशी करतात ते दिलेलं.